नमस्कार, मी आहे आपला अँकर असलम मिसाब आणि आज आपण श्रीरामपूर नगरपालिका निवडणूक 2025 पाहणार आहोत. शहर बदलतंय, विचार बदलतात. आज आपण भेटणार आहोत अशा व्यक्तीला. ती व्यक्ती आहे रईस बाई शेख उर्फ रईस जागीरदार. गेली अनेक वर्ष समाजसेवेचा वारसा जपला आहे. रस्ते असोत, पाणीपुरवठा असो, भूमिगत गटारे किंवा नगर परिषदविषयी आरोग्यविषयक सेवा सुविधा, प्रभाग क्रमांक 8 मध्ये सातत्याने काम करणारे आणि नागरिकांच्या प्रत्येक समस्येला तात्काळ प्रतिसाद देणारे, ज्यांची ओळख झाली आहे आता फक्त एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, असे आमचे नगरसेवक रईस जागीरदार. आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये जे आपले उमेदवार आहेत, काँग्रेस पक्षाचे पंजा या चिन्हावर उभे आहेत रईस जागीरदार, यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. यांच्या प्रभागाविषयी यांची काय भूमिका आहे, काय व्हिजन आहे या संदर्भात. तर आपल्यासोबत आहेत रईसभाई.
नमस्कार, नमस्कार.
रईसभाई, आपल्या प्रभाग 8 मध्ये आपण उमेदवारी लढवत आहात.
बरोबर.
या प्रभागामध्ये आपण गेल्या अनेक वर्षापासून स्थायिक आहेत, रहिवासी आहेत. आजपर्यंत आपण या प्रभागामध्ये कोणती कोणती कामं केलेली आहेत या संदर्भात आपण आता नवीन नाही या प्रभागासाठी, तर काय विजन आहे आपल्या प्रभागासंदर्भात?
प्रभागाच्या बाबतीत जर बोलायचं झालं असलं भाई, तर सगळ्यात पहिले आम्ही मागच्या 2011 ते 16 या भागात प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याच्यानंतर 16च्या नंतर जे आहे 16 ते 21, 21च्या नंतर मग टर्म संपल्यानंतर हे मागील 4 वर्षे गेले. प्रत्येक वेळेस आम्ही लोकांमध्ये, लोकांच्या घरापर्यंत जाऊन लोकांचे जे कामं आहे ते आम्ही एकदम प्रामुख्याने लोकांची जे अडचणी असतील वगैरे जे काही कामं असतील त्याच्यामध्ये आम्ही कधीही मागं पुढं सरकलो नाही. जे कामं असतील, निम्म्या रात्री असतील, दिवसा असो, आम्ही लोकांच्या मदतीला नेहमी हजर राहतो. आणि राहिला विषय समजा प्रश्नांचा, तर लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये आम्ही माणुसकी म्हणून, नगरसेवक म्हणून तर नाही, पण माणुसकी म्हणून आम्ही नेहमी हजर राहतो.
गेल्या अनेक वर्ष जागीरदार फॅमिली, तुमची फॅमिलीने नगरसेवक पद हे भूषवलेलं आहे.
बरोबर.
आणि त्या माध्यमातून आज प्रभाग 8ला आपला काय उपयोग होऊ शकतो, काय फायदा होऊ शकतो या अनुभवाचा?
नक्कीच उपयोग होणार असलमभाई. याच्यामध्ये असं आहे की आता सध्या माझा जो मागच्या वर्षीचा जो प्रभाग होता तो प्रभाग नंबर 9 जुना, त्याच्यामध्ये आत्ताचा सध्याचा आलेला प्रभाग नंबर 8चा जवळजवळ 40 ते 45% जो भाग आहे तो ऑलरेडी आलेला आहे. निम्मा भाग जो आहे माझा वार्ड नंबर 1चा तो पूर्ण कट झालेला आहे. तर कामाच्या बाबतीत आम्हाला मागच्या वर्षाचा पूर्ण अनुभव भागातल्या लोकांशी आहे, आमचा संपर्क नेहमी येतो. त्याच्या मागं जर आपण 5 वर्ष अजून मागं गेलो तो 11 ते 16चा जो आमचा जो टर्म होता त्यावेळेस देखील आमचा हाच भाग होता. तर त्याच्यामध्ये आम्हाला काही नवीन वाटण्यासारखं याच्यामध्ये काही नाही आहे. लोकांशी आमची बांधिलकी, संपर्क नेहमीच राहतो.
मग आता आपण जे म्हणतात का भाग जे आताचे नवीन प्रभाग जे पडले त्याच्यामध्ये आपला फक्त 40% भाग राहिलेला आहे.
हो,
जो नवीन भाग आहे यामध्ये आपण काय काय करू इच्छिता?
काम करण्यासारखं आम्हाला इथे भरपूर आहे, वाव आहे. सगळ्यात पहिले जो आहे तो आमचा जो आता नवीन भाग झाला आहे त्याच्यामुळे पुढं आमचा प्रामुख्याने घरकुल, रेल्वे लाईनला लागून असलेल्या जो नगरपालिकेच्या जागामध्ये असलेले जे घरं आहेत त्याच्या बाबतीत, सांडपाण्याच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत, नगरपालिकेचे जे काही स्कीम वगैरे येतात ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही नेहमी वेळोवेळी करतो. सगळ्यात प्रामुख्याने जो आमचा विषय आहे असल्यामुळे आमच्या भागात तो असा आहे का आमच्या भागात 3 घरकुल आलेले आहेत. तर त्या 3 घरकुलमध्ये ते आहे ते साधारणतः 20-20 वर्ष झालेले आहेत त्या घरकुलला.
नक्कीच.
तर त्याच्या बाबतीत जे आहे आम्ही CO साहेबांना, आमदार साहेबांना आमचा सगळ्यात पहिले आमचं काम हे राहणार आहे का नगरपालिकेच्या माध्यमातून, आमदार साहेबाच्या माध्यमातून जे घरकुल आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम हे फार गरजेचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिन्याचं काम करणे, ग्रिलिंगचं काम करणे, काही ठिकाणी स्लॅबचं काही पोर्शन पडलेले आहेत, प्लास्टर पडलेले आहेत, साईडच्या भिंतीचे प्लास्टर पडलेले आहेत, त्या बाबतीतचं मेंटेनन्सचं काम आम्हाला सगळ्यात पहिले प्रामुख्याने ते करावं लागणार आहे.
ओके, 100% का खूप वर्ष झालेत. आणि आणखीन समजा नवीन प्रभागाच्या हिशोबाने किंवा आपल्या जुन्या काय आपण निवडून आल्यानंतर कोणती कोणती कामं प्रामुख्याने राहिलेली आहेत असं आपल्याला वाटतं आणि ते प्राधान्याने करावे लागतील?
सगळ्यात पहिले प्रामुख्याने मी मागच्या टर्ममध्ये आम्ही जेव्हा नगरसेवक होतो त्यावेळेस आम्ही, माझी मिसेस नगरसेवक होती त्यावेळेस आम्ही मौलाना आझाद चौक जो आहे त्याच्या सुशोभीकरणाचं काम आम्ही हाती घेतलं होतं. पण त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे ते काम मागं राहिलं, म्हणून आम्ही सगळ्यात पहिले प्रामुख्याने मौलाना आझाद चौकचं सुशोभीकरण, त्याच्यानंतर जे आता नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही स्कीम्स वगैरे येतात बाथरूम्सचे वगैरे, आता पंतप्रधान आवास योजनेचे, ते लोकांपर्यंत पोहोचवणे आणि ते काम चालू करून घेणे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्याकडे आहे. आरोग्याचे जे सुविधा वगैरे जे शासनाकडून तयार होतात, जे स्कीम येतात ते स्कीम आम्हाला घरोघरी पोहोचवणे हा आमचा सगळ्यात पहिले विजन राहणार आहे.
खूप चांगली गोष्ट आहे. आता ह्या स्कीम ज्या आहेत त्या संदर्भात एक महत्त्वाचा असा एक मुद्दा आहे. आपल्या प्रभागामध्ये एक मिडल फॅमिली राहायला आहे आणि त्याच्यामध्ये तर महिलांचा रोजगार, आज महिला बाहेर कुठे रोजगाराला गेल्यात तर काहीतरी चुकीचं किंवा असं काही घटना होतात, त्यामुळं आपण महिलांसाठी घरबसल्या काही रोजगारच्या योजना वगैरेच्या संदर्भात आपलं काय विजन असणार आहे?
बरोबर. नक्कीच आता या सगळ्या गोष्टीवर आम्ही नेहमी महिलांशी जी अडीअडचणी राहतात त्या बाबतीत आता जे आम्ही आमच्या भागात काल दीपालीताईंची सभा घेतली, वंदनाताई होते, दीपालीताई होते, तर बचत गटाच्या मार्फत काही स्कीम्स वगैरे येतात. मग त्याच्यानंतर नगरपालिकेचे जे काही स्कीम वगैरे आहे, महिलांना वगैरे मशीन वगैरे मिळवून देण्याचा, घरगुती जे काही रोजगार कसं उपलब्ध होईल या बाबतीत ज्या काही गोष्टी असेल ते आम्ही नक्कीच घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आम्ही.
हा एक झाला महिलांचा एक भाग. दुसरा भाग आहे आपल्या शहराचा युवक. हा युवक कुठेतरी वेगळ्या ट्रॅकला भटकतोय. या युवकांसाठी आपल्या काँग्रेसच्या माध्यमातून, आपल्या प्रयत्नातून असं रोजगारसाठी आपल्याकडे डोक्यात काही आहे का?
नक्की. या बाबतीत असं आहे असलं का रोज या सगळ्या बाबतीत माझं वैयक्तिक मत असं आहे का गव्हर्मेंटची जे काही सुविधा उपलब्ध होतात त्याच्यापेक्षा आज युवकांनी जे आहे आपला स्वतःचा उद्योग कसा निर्माण होईल आणि त्या उद्योगाच्या मार्फत आपण चार लोक कसे अजून जोडू शकतो याकडं जर आपल्या युवकांनी जर विचार केला या बाबतीत तर हे जास्त चांगलं राहील.
उभा
कारण गव्हर्मेंटची स्कीम्स वगैरे आता आपल्याला चांगलं माहीत आहे का कशा प्रकारे स्कीम वगैरे चालतात, त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला जाणं फार अडचणीचं ठरतं.
नक्कीच
त्याच्यापेक्षा आपण आपला उद्योगधंदे वगैरे चालू केला, त्यामार्फत कधी आपण अजून 2-4 लोकांना कसं ॲडजस्ट करू शकतो हा विजन जर आपला राहिला तर फार चांगलं राहील असं माझं वैयक्तिक मत.
नक्कीच खूप चांगले विचार आहेत आपले. दुसरं, आता या भागामध्ये CCTV कॅमेऱ्याचं जसं एक आहे, सर्वत्र CCTV कॅमेरे वगैरे आहे, या संदर्भात एक स्पेशल सिटी, स्पेशल प्रभाग म्हणून आपल्या डोक्यात काही अजून नवीन कल्पना आहेत का?
आता मागं जी आमदार साहेबाचे, खासदार साहेबाचे जे फंडिंग वगैरे आलं होतं असलमभाई, याच्या माध्यमातून आम्ही आमच्या वार्ड नंबर 2चे जे प्रमुख चौक आहेत, जिथे जिथे आता मुन्नाचा चौक आहे, पुढं डॉक्टर तांबोळींचा जो चौक आहे, पुढचा बीफ मार्केटचा वगैरे चौक आहे, या ठिकाणी आम्ही जे प्रमुख चौक आहे जिथं जास्त करून लोकांचं येणं जाणं वगैरे आहे, महिला वगैरे येतात जातात, तर त्या चौकात आम्ही प्रामुख्याने ते CCTV वगैरे जे आहे, हॉटेल मिनार समोरचा चौक असेल तर जिथे जिथे आहे आमच्या लोकांचं येणं जाणं जास्त आहे प्रामुख्याने महिलांचा वगैरे, त्या ठिकाणी आम्ही CCTV सगळ्यात पहिले बसवून घेतले.
खूप चांगलं काम आहे आपलं. अजून जाता जाता शेवटचा एक प्रश्न, आपल्याला लोकांनी निवडून दिलं यासाठी किंवा निवडून द्यावा यासाठी आपण लोकांना काय सांगू इच्छिता?
इन्शाअल्लाह. सगळ्यात पहिले असलम भाई, माझं एक म्हणणं असं आहे का निवडून देण्याच्या बाबतीत जो आहे तो आमचा विश्वास आहे, कारण मागच्या 15 वर्षापासून साधारणतः आम्ही 2011पासून जे आहे आम्ही लोकांच्या समाजसेवेत आहे. एक नगरसेवक म्हणून नाही, पण एक आमची जी लोकांची जी बांधिलकी आहे, सगळ्याच घटकातील लोक, सगळ्याच समाजातील लोक यांच्या बाबतीत आमचा जागीरदार फॅमिलीचा नेहमी जो आहे तो पुढाकार राहिला. आम्ही कोणत्याही पद्धतीने कधी कोणतेही जातीवाद, जातीभेद, श्रीमंत गरीब ह्या गोष्टी आम्ही कधी पाळलेल्या नाहीत. या सगळ्या आमच्या भागातल्या लोकांना या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. उद्याच्याला जर इन्शाल्लाह आम्हाला या माध्यमातून अजून नगरपालिकेच्या माध्यमातून जर संधी मिळाली तर आम्ही आमच्या समाजासाठी किंवा दुसरे लोक जे आहे, आमचे मित्र कंपनी वगैरे जे असतील, परिचयाचे लोक असतील, त्यांच्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करून त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील नगरपालिकेच्या, विशेष करून नगरपालिकेच्या माध्यमातले जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आमचा सगळ्यात पहिले प्राधान्य राहील. असल्यामुळे आपल्या या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एक अपील करू इच्छितो का येत्या 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी करणदादा ससाने तसेच नगरसेवक पदासाठी जायदाबी कलीम कुरेशी म्हणजे आमचे जायदा बाबी आणि मी रईस शेख एक अपील करतो आपल्या सगळ्यांना का आम्हाला करणदादाला शहरात आणि आम्हाला वार्डमध्ये काम करण्याची संधी द्यावी. जसं मागच्या वेळेस आम्हाला आपल्यावर आमच्यावर प्रेम दाखवलं भागातल्या लोकांनी, शहरातल्या लोकांनी, तसंच प्रेम विश्वास यावेळेस पण व्यक्त करावा. होणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत निवडणुकीच्या नंतर आम्ही भागात कोणताही इन्शाल्लाह प्रॉब्लेम राहणार नाही याची ग्वाही देतो आणि सगळ्या लोकांसाठी काम करू ही एक ग्वाही देतो. Thank you.
Shrirampur शहरात नव्या उमेदवारांची पिढी पुढे येत आहे. रईस जागीरदार सारखे कार्यकर्ते जे आज बोलतात त्याहून जास्त करतात. लोकसेवेचा वारसा, अनुभव आणि नवी ऊर्जा ही त्रिसूत्री जर अशीच कायम राहिली तर प्रभाग 8 नक्कीच श्रीरामपूरच्या विकासाच्या नकाशावर झलकणार आहे. पाहत राहा TIRANGA NEWS 24 तास. पुन्हा नवीन चेहरे, पुन्हा नवीन प्रश्न, पुन्हा नवीन पाहुणे. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS 24 तास.